नारळ बघा कुठे लागला नारळ, <laughs> एकदम हाताला. भांडी घासायचं काम चालू आहे विहिरीवरती. ए बघा आंबे, हा काय स्मेल येतो. गाडी नाही, ST महामंडळात जायचं आहे लालपरी. गाडी आपली नाही, काकान कुठे टाकली आपली गाडी काय माहिती. नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा तुमचं मनापासून स्वागत. तर मित्रांनो मी आहे कोकणात. कोकणात आहे आता माझ्या मामाच्या गावाला, hurshi या गावामध्ये. आणि या devgad तालुक्यामध्ये hurshi या गाव येतो. आणि या hurshi गावामध्ये एक रिद्धी सिद्धी गणपती मंदिर आहे, जे पेशवेकालीन मंदिर आहे. त्याच गावामध्ये माझ्या मामाचं घर आहे हुर्शीमध्ये. सो आज आहे मामाचं वर्ष श्राद्ध, म्हणजे मामाला आज वर्ष झालं. वर्ष कधी निघून गेलं काही समजलंच नाही. सो त्याच्यासाठी आलेलो. तर आत्ता इथूनच व्हिडिओला सुरुवात करतोय. तर आत्ता म्हणजे जे श्राद्ध होतं ते झालेलं आहे आता. तर आजच्या व्हिडिओमध्ये जे आजच्या दिवसामध्ये काय होणार आहे ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार. तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा. आणि आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. शेजारची बेल दाबा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन लगेच मिळेल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मागच्या बाजूला आहे मी. आणि याकडे बघा केळी आहेत, माडाची झाडं आहेत, पोपळीची झाडं आहेत मस्त की माडाच्या पानामध्ये. आणि या इकडे ही अशी वनराई आहे मामाच्या घराच्या बाजूला. आणि हा इकडे समोरच मळा आहे, इकडे पावसाळ्यात शेती केली जाते. आणि हा मेन रोड आहे बघा, तुम्हाला तिकडे दिसत असेल जाताना गाडी, ट्रक जातोय बघा, तो ट्रक बोरवेलचा ट्रक आहे. आणि हा पुढे तिकडे रस्ता जातो पडेल कॅन्टीन, devgad वगैरे, तराळा. आणि हा असा परिसर आहे मामाच्या इथला. तर गावाला खूप खूप गरम होतोय, जाम वैताग आलाय म्हणजे, म्हणून इथे माडाच्या वनामध्ये आलो. इथे थोडा गारवा आहे. सो थोड्या वेळाने निघू आता आपल्या घरी जायला गिर्यात. आई वगैरे आता जेवायला बसलेले आहेत. सो छान असे बघा केळे पण आलेत मस्तपैकी. हे बघा केळी, गावठी केळी आहेत. एकच घड आहे, इकडे नाही लागला अजून. इकडे छान असे बघा पिवळी फुलं आहेत. आणि हे बाजूला हे मोठ्या मामाचं घर आहे आणि हे माझ्या मामाचं, हा चुलत मामा आहे, मोठा मामा. नारळ बघा कुठे लागला नारळ, <laughs> एकदम हाताला. हे बघा एकच आहे. इकडे पण आहेत माडाची झाडं.
हे बघा, मिनी गार्गी हवा खातोय. हा ब्लोअर आहे, आंब्यांना वापरतात, म्हणजे आंबे जेव्हा पिकत घालतात ना तेव्हा जास्त गरमी होते म्हणून हा ब्लोअर वापरतात. आणि मस्तपैकी गारगार हवा येते.
शिनशान.
तर जेवलोय आणि ते मस्तपैकी गारगार हवा खातोय. आणि आरव का टेंगे टेंगे करतो काय, टेंगे टेंगे.
ढेंगे ढेंगे. ढेंगे ढेंगे वाटतंय मला.
इकडे गार्गी मिमी बघतो बघ. अरे ते नारळ नारळ सोलायची मशीन आहे.
त्यांचं ते
तर मित्रांनो, इथे गार्गीने आरव बघा लवेशला खेळवत आहेत. हा माझ्या मामाच्या मुलाचा मुलगा आहे. आणि बघा पकडापकडी खेळत आहेत, मजा करतायत गावाला आल्यापासून. <laughs> हे बघा कसे पकडापकडी खेळतात, शिवाशिवी. वरती नका येऊ, वरती नका, खाली जावा, चला. हा इकडे खेळा मस्तपैकी. गोल गोल फिरतायत आणि तो पकडतोय त्यांना. <laughs> आणि खूप गरम होतोय म्हणून कपडे वगैरे काढून टाकलेत त्याने. परत कशाला आले वरती, खालीच खेळा तिकडे. हा आरवला पकड, आरवला, दीदीला पकड. तो बघा धावतो बघा कसा आरव. हा फणस घे, फणस घे. हा रश्शी नको, फणस. बघा इकडे एक फणस आहे. आणि या बघा इकडे, इकडे बघा किती फणस आहेत अजून. भांडी घासायचं काम चालू आहे विहिरीवरती. आणि इकडे आमची विहीर आहे मामाची. आणि उरलेली भांडी घासतात आता. जेवले का? जेवले तर भांडी घासायलाच पाहिजे. चला आमची एसटीच आहेत. पाऊस येता पाऊस. आणि इकडे आंब्यांची अडी घातलेली. ए बघा आंबे, हा काय स्मेल येतोय आंब्यांचा. हे बघा पिकत घातलेत, शेवटचे आहेत. हे बघा अजून 20-25 ट्रे आहेत. हे सगळं इकडे आंबे पिकत घालतात. हे सगळ्या आंब्यांसाठी जागा बनवलेली. हे तुम्हाला आंबे पुण्याला भेटतील, कर्वेनगरला, लवेश मँगो. आता हे पिकत घातले कॅरेटमध्ये, गवतामध्ये. आणि हा असा परिसर. इकडे जेवण केलेलं मगाशी.
मित्रांनो, हा आंब्याचा सुकवलेला रस आहे, रसगोळे आहेत आणि खूप छान लागतात रसगोळे. आणि सुकवून मस्तपैकी तुम्ही नंतर पण या आस्वाद घेऊ शकता. लवकर पाऊस येता,
गाडी घेऊन जाऊया पप्पा, गाडी घेऊन जाऊया.
गाडी नाही, ST महामंडळात जायचं आहे लालपरी.
अरे ती गाडी,
गाडी आपली नाही, काकान कुठे टाकली आपली गाडी काय माहित.
अरे ती नाही, ती मोठीवाली ना, मोठीवाली ना, हा ती ग्रीन वाली.
मग लवेची मग छोटी वाली. हा चला बाय, टाटा टाटा.
बाय.
<laughs> चला रे लवकर, बस जाईल. तर आता निघतोय आम्ही, आता STने जायचं आम्हाला, आपल्याकडे आता बाईक नाही. सो चला आता बघूया कुठची ST भेटते. पावसाचं पण वातावरण झालंय खूप, पाऊस पडला तर वाट लागेल, घरी कोण नाही.
तो बघ काका वर. पप्पा गाडी बाहेर.
चला निघूया पटकन. काय झालं आता, ती बघ आली गाडी, गाडी आली, गाडी आली. घे रे अरे, आपलीच आहे ना ती. घे घे चल घे, उचल, फणस टाक त्याच्यात, चल घे. चला रे, घ्यावा ही गाडी आमची, आमची गाडी घ्यावा रे, हे आमची गाडी घेऊन जाऊ ना. चला रे घ्यावा, घे रे आरव, चल
पप्पा ते नाही का देवगडात गेलेली पण.
चला चला घ्यावा. पळा, तो बघ, तो बघ पळालो, हे बघ. <laughs> चल घेऊन जाऊ ना. वर चढता, हा वर चढव रे. <laughs> कोणी वर चढवला तू? होय रे, तू चढवलं वर? मग कोणी? <laughs>
गाडीवरला तकडे कधी तेव्हा गेलाय का आई इतकं दाखवते दाखवते
hurshi ST स्टॉपवर बसलोय, म्हणजे एक बस ती अर्ध्यावर आम्ही असताना गेली. आता जवळजवळ अर्ध्या पाऊण तासाने बस आहे. आता वेट करतोय ते स्टॉपवरती. तिकडे गार्गे आणि ते गावातले आहेत. हा असा स्टॉप आहे. वेट करूया, बघूया कधी येते. फायनली घरी पोचलो. आता वाजले 5:30, म्हणजे जवळजवळ एक तास आम्ही STची वाट बघितली, पण ST काय आली नाही. त्यामुळे गावातला एक रिक्षावाला आला, त्याच्यावर आलो. सो आता पोचलोय आणि पावसाचं वातावरण झालेलं मस्तपैकी, पण पाऊस उडालाय. अरे बाबा आला नाही वाटतं घरी, काय माहीत, तुझ्या आवशी नसतील.
तर सध्या आता आंबे विंबे संपलेले आहेत. यावर्षी खूप छान असा आपल्याला आंबे कोण इलाय बघ, तर छान असा प्रतिसाद भेटला आंब्याला यावर्षी. आणि यावर्षी पण आपण सेल्फ डिलिव्हरी ठेवलेली, फक्त बदलापूर अंबरनाथमध्ये आपण होम डिलिव्हरी देत होतो, कारण तिकडे आपल्या देवगडवर येणारे ट्रॅव्हल्स होते, बाकी सगळे परेलला होते किंवा बोरवली आणि विरार साईडला. आणि सेल्फ डिलिव्हरी जे आपल्या ट्रॅव्हल्स वगैरे जातात त्यांच्यासाठी, त्यांच्या ट्रॅव्हल्सवर बुकिंग करत होतो आपण. तिथून आपले जे कस्टमर होते ते रिसीव्ह करत होते. हे बघा शेवटचे एवढे आंबे राहिले, दिसतात का तुम्हाला? हे बघा. आणि होम डिलिव्हरी आणि ट्रान्सपोर्टेशनमुळे म्हणजे महाग पडतो कस्टमरला पण, मग रेट जास्त होतो ट्रान्सपोर्टेशनचे चार्जेस जास्त असल्यामुळे, आणि त्यामुळे होम डिलिव्हरीचा अजून चार्जेस वाढले तर म्हणजे आंब्याचा रेट पण वाढतो. तरी पण आम्ही यावर्षी लास्ट आपण मोठा साईजचा आंबा तो 800 रुपयांनी दिला, 700, 600 आणि 500 असा आपला यावर्षी रेट होता. आणि आपण एक रील बनवली होती ऑन the spot, जेव्हा आपण आंबे भरत होतो, ती जवळजवळ 60,000 पर्यंत ती रील बघितली आणि बरेचसे त्याचे मेसेज आलेले, फोन आलेले, पण ऑर्डर काय रिटर्न आलेलं नाही, कारण त्यांना रेट जास्त होत होते. आणि आपण त्यांना रिटर्न कॉल केला की मग त्यांना वाटतं की आपल्याला गरज आहे, मग अजून रेट भाव पाडून मागायचे, त्याच्यामुळे आपण त्याच्यामध्ये पण जास्त काही इंटरेस्ट घेतला नाही. सो आतापर्यंत त्याला जवळजवळ I think 60,000च्या घरामध्ये गेली आहे ती रील. आणि त्या रीलला पण छान असा प्रतिसाद दिला. तेवढासा प्रतिसाद जर आंब्याच्या ऑर्डरला आला असता तर खूप छान झालं असतं. म्हणजे ऑलमोस्ट या वर्षीचा सीझन आता संपलेला आहे. मामाचा आपला चालू आहे पुण्यामध्ये, तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही कर्वेनगरला जाऊन घेऊ शकता. कर्वेनगरला प्रतीक्षा हॉलच्या बाजूलाच आहे लवेश मँगो म्हणून. सो आत्ता मस्त आहे की संध्याकाळ झालेली आहे. बघा पक्ष्यांचा पण आवाज येतो आहे. आई आणि आरव राहिला आता मामाकडे, मी गार्गी आणि बायको आलो. तर उद्या पण एका वाडीत हळद आहे, बघू हळदीचा पण व्हिडिओ करता आला तर करू आपण. सो आता मस्तपैकी चहा पिऊया आणि व्हिडिओचा शेवट पण करूया. चला थोडा आता फ्रेश होऊया आणि चहा वगैरे पिऊया. आंबे तर काय यावर्षी संपले आहेत, असाच पुढच्या वर्षी पण प्रतिसाद द्या छान असा. आणि यावर्षी कंप्लीट कुठच्या आल्या नाही आंब्याचं, यावर्षी आपण जास्त करून हिरवाच आंबा विकला आणि बदलापूरमध्ये होते ते आपण पिकून विकले, कारण तिथे आपण मागून देत होतो. आणि काही दिवसापूर्वी बदलापूर म्हणजे मुंबईमध्ये गरमी जबरदस्त वाढली होती, त्यामुळे आंबा खराब भरपूर झाला, त्यामुळे कमी रेटने आपण देऊन टाकला आंबा. खराब होण्यापेक्षा कोणाच्या मुखाला तरी लागेल, त्यामुळे कमी रेटनेच आपण बदलापूरला पण आंबे दिले. सो असा यंदाचा ओव्हरऑल रिव्ह्यू होता आंब्याबाबत आपल्या devgad hapus. सो आता भेटू पुढच्या वर्षी ह्याच जोशाने devgad hapus घेऊन. चला आता मित्रांनो, आत्ता वाजलेत संध्याकाळचे 6 आणि आता मामाकडून आलो, फ्रेश झालो. तर आता चहा पितोय, मस्तपैकी कोरा चहा पिऊया, म्हणजे थोडी सुस्ती उडेल, कारण दुपारी तिकडे मामाकडे पण आराम करायला भेटला नाही, खूप गरम होतोय गावाला, त्यामुळे कंटाळा येतोय दिवसभर. सो आता मस्तपैकी चहा पिऊया आणि मस्तपैकी सुस्ती उडूया. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आजच्या दिवसामध्ये काय काय घडलं ते दाखवण्याचा प्रयत्न केला. म्हणजे सकाळी आता मामाकडे गेलो, तिकडून आता इथे आलो, आंबे वगैरे दाखवले, यावर्षीचा आंब्याचा रिस्पॉन्स कसा होता ते तुमच्याशी शेअर केलं. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. चला आजचा व्हिडिओ इथेच थांबूया, पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. सध्या तुम्हाला आता कोकणातले व्हिडिओ पाहायला भेटणार आपले. तर चला भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye, tata, take care. आज आम्हाला बीचवर जायचं होतं ना गार्गी, पण आपल्या <laughs> STने आपल्याला उशीर केला, त्यामुळे आज बीचवर जायचं कॅन्सल झालं.
हा, उद्या जाऊया.
सो बघू उद्या जाऊ आपण बीचवरती, मग तुम्हाला बीचवरचा पण व्हिडिओ पाहायला भेटेल. चलो बाय.